प्रबंधभूमी न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ संतप्त शिवसैनिक जमा होऊन शिवतीर्थ सुशोभीकरणाचे काम योग्य रीतीने प्रगतीपथावर चालू असल्याचे निदर्शनास आणून देत सविस्तर खुलासा करताना सांगितले की काही पोटदुखे लोक स्वतःच्या प्रसिद्धीसाठी नागरिकांची दिशाभूल करण्याचा खटाटोप करत आहे. यावेळी अनेकांनी काय दिल्या प्रतिक्रिया, तसेच काही आजी माजी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष यांनीही सदर शिवतीर्थ सुशोभीकरणाचे काम योग्य पद्धतीने प्रगतीपथावर चालू असल्याचे सांगत नामदार दादाजी भुसे यांचे त्यांनी आभार मानले. बघूया सविस्तर यावेळी कोण कोण काय बोलले ते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हा बुलंद आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय. भवानी, जय शिवाजी. आवाज कोणाचा?
अध्यक्ष शिवजयंती उत्सव समिती गणेश पाटील. मी हे चार पाच जे लोक आहेत, टोळके आहेत, टोळी आहे मालेगावात, जिथे काम मंजूर झालं ते बघायचं आणि तिथे आंदोलन करायचं. आणि यांना जे काम मंजूर आहे तिथे आंदोलन करताना यांना लाज वाटत नाही. यांनी पूर्ण यांची लाज विकली आणि आपल्या मालेगाव शहराचंही नाव हे बदनाम करताय. कामं चालू आहे त्यांना ते सहन होत नाहीत चांगले काम. मी म्हणतो आपल्या मालेगावातलं शिवतीर्थ आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे आपल्या मालेगावात नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात हे सर्वात भव्य दिव्य होणार आहे. आणि याच्याने जे मंत्री पालकमंत्री महोदयांनी जी संकल्पना, जे चांगलं काम होणार आहे, हे त्यांना सहन होत नाही काही टोळक्यांना. हे फक्त अधिकाऱ्यांना मॅनेज करायचं, अधिकाऱ्यांकडून लेटर घ्यायचं, आंदोलनाला बसायचं फक्त, आणि फोटो छाप आहे ते फक्त. यांना फोटो मध्ये आल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज
यांना यांना शिवाजी शिवाजी महाराजांचं व बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं याच्यासाठी यांचं आंदोलन असतं. आम्ही फोटोमध्ये कसे येऊ, आम्ही बाईटमध्ये कसे येऊ, याच्यासाठी यांचं हे आंदोलन असतं. हे स्वतःसाठी आंदोलन करतात, हे महापुरुषांसाठी करत नाहीत. त्याच्यामुळे मी यांचा जाहीर निषेध करतो एक शिवप्रेमी म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवजयंती उत्सव समिती मी आपणास असं इच्छितो, हे चार पाच टोके आहे. आता कुणाला फुले स्मारक समिती, कुणाला मालेगाव, काय मी मालेगावकर आणि बाकी सगळे काही पाकिस्तान करता आहे नाही. या सगळे येऊन जाऊन फक्त शिवाजी महाराज पुतळ्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, काम चालू करा, थोडं उपोषण मांडता, भगव्या टोप्या घालता. अरे तुम्ही भगव्या टोप्या कधी घालत आहे आणि तुमच्या मनात हिंदुत्व आहे का पहिले हे सांगा. आणि तुमची तर एवढीशी अवकात आहे आणि तुम्ही पालकमंत्र्याची टक्कर घेणं तुम्हाला योग्य नाही. पहिली टक्कर तर तुम्हाला आमच्याशी घेणं आहे, नंतर पालकमंत्री आहे. पहिले तुम्ही आमच्याशी.
टक्कर घ्या. तुम्हाला वार्डात तुम्ही निवडून देत नाही, तुम्हाला वार्डात तुम्ही हरून जाता. जेव्हा तुम्ही नगरसेवक राहता तेव्हा तुम्ही फुले स्मारक समिती तुम्हाला दिसत नाही. तुम्ही हारल्यावर माळी लोक माझ्या कसे बाजूनी राहतील आणि एक माळी त्यांच्या पाठीमागे नाही आहे. फक्त फुले स्मारक समिती आणि तिथं गाळे करायचे, मला चार पाच गाळे कसे भेटतील, हा सगळा उद्देश होता. तो पालकमंत्री साहेबांनी आणून पाडला. आता शिवाजी महाराज पुतळ्यावर कोणता ठेकेदार आहे त्याच्याकडून काही लाईन होईल का, हे सगळे धंदे चालू आहे. या सर्वांचा मी शिवसेना मालेगाव तर्फे यांचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी माजी अध्यक्ष मालेगाव मध्यवर्ती शिवजयंती उत्सव समिती निलेश जगताप दोन हजार बावीस तेवीस. माझ्या कार्यकाळात मी सर्व शिवप्रेमी व आमचे शिवसेनेचे सर्व नेते, पदाधिकारी, शिवसैनिक यांना सर्वांना घेऊन मी साहेबांना बोललो होतो की आपल्याला शिवस्मारकाचे काम लवकरात लवकर चालू करून भूमिपूजन करून जलद गतीने पूर्णत्वास आपल्याला ते आणून अख्ख्या जगाला हेवा वाटेल असं मालेगावात शिवतीर्थाचं कामही चालू केलं आहे. प्रथमतः मी माननीय आपले पालकमंत्री दादासाहेब भुसे यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी या कामात जलद गतीने चालू केले आहे. सो त्याबद्दल माननीय पालकमंत्री साहेबांचे आभार.
जय शिवराय. मी मालेगाव शहर शिवजयंती समितीचे अध्यक्ष बोलतोय. मालेगावात काही कंटक आहेत असे का ते शिवाजी महाराजांच्या शिवतीर्थावरचं काम मागणी बी करता आणि चालू केलं तर तिकडे विरोध पण करता. हे शिवप्रेमी नाही आहेत, हे शिवभक्त नाही आहेत, हे समाजकंटक आहेत. यांनी आजपर्यंत मालेगाव तालुक्यात जेही चांगले कामं वीस वर्षाच्या नंतर जे कामं चालू झालेले दोन हजार नंतरचे, ते पण मालेगावात एका चांगल्या पद्धतीने कामं चालू आहेत. ते गांधी पुतळ्याचं असो, शिवतीर्थ असो, महात्मा ज्योतिबा फुले असो या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, हे सगळे कामं मालेगावात दादा भुसे साहेबांनी केलेले करून घेतले आणि चांगल्या क्वालिटीमध्ये करत आहेत. पण काही समाजकंटक आहेत, ते समाजाला भडकवण्यामागे पडलेले आहेत, ते काहीतरी घडवण्यामागे पडलेले आहेत, त्यांच्यानी सहन होत नाहीये. प्रगती कोणाची का असेना, ज्यांनी कामं केले त्याची प्रगती होती, ज्यांनी कामं नाही केले त्यांना अपयश येतोच. पण त्यांना अपयश येताना त्यांनी समाजाकडे समाजाला लढवण्याच्या मागे पडताय, समाजाची दिशाभूल करतायत. मालेगाव तालुका असं शहर आहे, सगळी जनता समजते. आतापर्यंत विरोध करत होते, काम चालू झालं नाही, आता काम चालू झालं त्याचा विरोध करतायत. हे काही शिवभक्त नाही आहेत, हे समाजकंटक आहेत. मी यांचा निषेध करतो, मालेगावची जनता निषेध करते.
बोले छत्रपती शिवाजी.
मालेगावची जनता.
यांनी आजपर्यंत शिवज्योत धरायला आलेले नाही आहेत, फक्त राजकारण करायला आलेले. त्यांनी महापुरुषांचे जेवढे काही कार्यक्रम होतात, जेवढ्या जयंती होत आहेत, तेवढ्या जयंतींना हे दिखावा करतायत. यांचं राजकारण घडवण्यासाठी हे दिखावा करतायत. पाच दहा लोक भाडोत्री घ्यायचे आणि आणायचं का आम्ही फार शिवभक्त आहेत, आम्ही समाज घेऊन चालतोय, समाजाच्या लोकांना घेऊन चालतोय. हे हे दिशाभूल करतायत, हे समाजाच्या हिताचे नाही आहेत. मालेगावाला हे कलंक आहेत. मी या नात्याने त्यांचा निषेध करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवराय.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक तर महाराष्ट्राला लाजवेल अशा पद्धतीने डिझाईन माननीय मंत्री महोदय भुसे साहेब यांनी केलेलं आहे आणि त्या कामाचं सुपरविजन माझ्याकडे साहेबांनी दिलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टर जरी असला परंतु त्या कामाचा दर्जा कॉन्ट्रॅक्टर व्यवस्थित करत का नाही या कामासाठी प्रत्यक्ष पाहणीसाठी भुसे साहेबांनी मला नियुक्त केलेलं आहे. कारण की ही जी वास्तू आहे हे वास्तू आपलं स्वाभिमान आहे, आपला अभिमान आहे आणि ही वास्तू बनत असताना कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये दर्जेदारपणा मध्ये काही कमकुवतपणा असला नसला पाहिजे यासाठी प्रयत्न भुसे साहेब करीत आहेत. आणि या कामाला प्रत्यक्ष सुरुवात सतरा तारखेला सुरू झाली, परंतु मी बघितलेलं आहे, आम्ही वर्क ऑर्डर केली, वर्क ऑर्डर केल्यानंतर काही लोक सांगतात आता आम्ही दगड घडण्याचं काम सुमारे एक महिन्यापासून अहिल्यादेवी होळकर पूल आहे त्या पुलाखाली चालू आहे आणि एक चॅनलचा एक आहे
दोघे पोटदुखे आहेत.
आणि एक आमचा माजी नगरसेवक आहे, हे दोन जण गाडीवर फिरतात, यांना काही कामधंदे नाही आहेत, यांचा धंदे काय आहेत हे सगळ्या गावाला माहिती आहे. तर हे लोक येतात तिथं काम भुसे साहेबांनी काम सुरू केलं किंवा काम चालू होणार आहे यांना माहिती मिळाली की ते आधी जातात आणि नंतर सांगतात की ह्या प्र हे जे काम आम्ही सुरू केलं आहे ते आमच्या प्रयत्नामुळे सुरू झालं. अरे बाबा, तू पण लोक लोकप्रतिनिधी होता, मालेगाव महानगरपालिकेमध्ये काम करत असताना अडीच लाख रुपयाचं जरी काम असलं तरी त्याला किती फिरावं लागतं, निधी कसा मिळावा लागतं हे तुला सुद्धा माहिती आहे. आणि या दोघं कामांसाठी भुसे साहेबांनी साडेतीन कोटी रुपये या दोघं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासाठी दिलेले आहेत. आणि मालेगाव शहरातील सर्व जनतेला अभिमान वाटेल असं काम एवढ्या दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्णत्वास होईल, या गोष्टीला सर्व मालेगावकर सा-, साक्षी राहतील. आणि मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जो दगड आहे तो दगड घडणारे हे जे काम आहेत हे स्किल वर्कर असतात. जसं आपण सेंटरिंग काम असतात, गवंडी हे हजारोंच्या संख्येने आपल्याला मिळतात, परंतु हे दगड घडणारे जे लोक आहेत ते आता अतिशय कमी झालेले आहेत. परंतु त्या पद्धतीने आपण दगड घडण्याचा आता दगड घडून ठेवलेला आहे. ट्रॅफिकची अडचण त्याच पद्धतीने पुलाचा जी उंची येत होती ती आपल्याला मिळत नसल्यामुळे ह्या कामाला थोडीशी आपण हळू झालेला आहे. परंतु हे काम करत असताना ज्या कामासाठी दगडांची आवश्यकता होती ते दगड आपण आधीच घडवून ठेवलेले आहेत. जसे म्हटलं तर दीपमाळ असेल, त्या बाजूला दगड असेल, हे सर्व आपण घडवून ठेवलेले आहेत. आता पुतळ्याची जी लेवल आहे ती लेवल आता आणि पुलाची जी लेवल आहे ती लेवल आता मिळालेली आहे आणि मिळाल्याबरोबर आम्ही खोदकामाला सुरुवात केलेली आहे. या टेक्निकल बाबी असल्यामुळेच खरं म्हणजे कामाला उशीर झालेला आहे. यांना असं वाटतं का भुसे साहेबांनी एखादी काम सांगितलं का ते काम जसं रिमोट कंट्रोलने इथून रिमोट दाबला का तिकडे चित्र चालू होतं त्या, अरे बाबांना हे तसं चित्र नाहीये, हे प्रत्यक्षात काम आहे. आणि पन्नास ते शंभर वर्ष ह्या मालेगाव शहराला प्रेरणा देणारं काम या ठिकाणी होईल अशी मी ग्वाही देतो. आणि मी परत भुसे साहेब आमचे जे पालकमंत्री आहेत त्यांचं मी आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो पूर्ण शिवसैनिकांच्या आणि मालेगावच्या वतीने की त्यांनी हे काम अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाचं होणं हे ठेकेदारांना त्यांनी ताकीद दिलेले आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही ठेकेदाराकडून काम करून घेई अशी मालेगावकरांना आम्ही ग्वाही देतो. आणि मी माझे हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आमच्या मनात विकासाचा ध्यास आहे, आमच्या मनात चांगला उद्देश आहे, म्हणूनच आम्ही फेसबुक आणि व्हॉट्सअपवर तिकडे टीका टिप्पणी करण्यापेक्षा प्रत्यक्षात काम करण्यामध्ये आम्ही महत्त्व मानतो आणि आम्ही प्रत्यक्षात जमिनीवर ग्राउंडवर उतरून काम करतो. मला यांना सांगायचं आहे, इथे येऊन चार पाच डोके घेऊन हे जे सुरू आहे काम त्याला बंद असल्याचं दाखवण्यापेक्षा जा दोन चार माता भगिनींचे फॉर्म भरून घ्या, ते तरी पुण्याचं काम तुम्हाला लाभेल, ते तेवढं तरी करा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आमचा शिवसैनिक
भवानी.
जय शिवाजी.
आणि काल काल परवाच मी आम्ही सर्वजण बसलो असताना तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून आम्ही बघितलं या पोटदुख्या लोकांचं आंदोलन. अरे मला तर ते म्हणता याला लाज वाटायला पाहिजे, त्याला लाज वाटायला पाहिजे. मी उलटा प्रश्न विचारतो, तुम्हाला खरी लाज वाटायला पाहिजे, कारण की काम प्रत्यक्षात सुरू आहे, पूर्णत्वाच्या दिशेने आहे, तरी तुम्ही लोकांची या मालेगाव शहराची दिशाभूल करण्याचं काम करतात की काम बंद आहे. आणि येऊन जाऊन आता माझ्या पुढच्या वक्त्यांनी सांगितलं की येऊन जाऊन
आले की लगेच वर्क ऑर्डर झाली का नाही ते पाहून घ्यायचं. महापालिकेमध्ये यांचे दोन चार बगलबच्चे त्या ठिकाणी नोकरीला आहेत, त्यांच्याकडून माहिती घ्यायची आणि उपोषणाला बसायचं. आणि काम वर्क ऑर्डर झालेले पाहून उपोषणाला बसतात आणि मग काम सुरू झालं का मग आमच्या पाठपुराव्याला यश. अरे एक आणि दोन दिवसात पाठपुरावा करावा लागतो का? आम्ही पण लोकप्रतिनिधी आहे, या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी आहेत. वर्षानुवर्ष कागदांचा पाठपुरावा करावा लागतो, शासन दरबारी पाठपुरावा करावा लागतो, तिथे कुठे जाऊन निधी उपलब्ध होतो, कष्ट करावे लागतात. फेसबुक आणि व्हॉट्सअपवर वल्गना करून वर्क ऑर्डर होत नाही, हे देखील आपण लक्षात ठेवायला पाहिजे. मी या लोकांच्या बाबतीत एक उदाहरण देऊ इच्छितो. एक निगेटिव्ह माइंड यांचा आहे, बिलकुल सकारात्मकता या लोकांमध्ये नाही. सांगू इच्छितो की हे जे काम सुरू आहे यामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करू नका. शिवाजी महाराज जर तुम्ही अडथळा आणाल तर शिवाजी महाराज तुम्हाला माफ केल्याशिवाय राहणार नाही, हे देखील इशारा आम्ही आपल्याला देतो. हे पाप करू नका. मालेगाव शहरासाठी पालकमंत्र्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असेल, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असेल, महात्मा ज्योतिबा फुले स्मारक असेल, डॉक्टर त्यानंतर महात्मा गांधीजी असतील, या सर्व महापुरुषांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण हाती घेऊन या मालेगावला विकासाकडे नेण्याचा प्रयत्न केला आहे. या पुतळ्याबद्दल काही टेक्निकल बाबी आहेत.
कोण म्हणतो होणार नाही, कोण म्हणतो होणार नाही.
झाल्याशिवाय राहणार नाही,
भरला जाईल. मागच्या वेळेस आपण काम पाहिलं होतं त्या इथं फक्त असे मुरुम टाकून एक व्यवस्था केलेली होती, परंतु साहेबांनी सांगितलं का हे अतिशय दर्जेदार काम झालं पाहिजे, यासाठी आपण इथं दगडांचे गट भरतोय. दगडांचा गट भरल्यानंतर या बाजूला सर्व दगडांच्या कंपाऊंड होईल. कंपाऊंड झाल्यानंतर इथं पण हे कंपाऊंड होईल, हे सगळं निघून जाईल. याचं पण दगड लागले आपल्याला, याच्यावर पण हे सगळं निघेल, याच्यावर पण दगड लागेल, याच्यावर म्युरल येईल. त्याच पद्धतीने समोर जे आहे या पोल जवळ, या पोल जवळ आपण दीपमाळ लावणार आहे. तर ते दगडांचं काम पण आपण झालं. एक तर दोन दिवसात काय होत नाहीये. आता दगड बघा तिथं अहिल्यादेवी होळकर जवळ पूल आहे, तिथं आपण सगळ्यांना दाखवतो, ते दगडांचं काम पण आपण बघू.
चला बरं एक मिनिट, दगडांचं काम
हे या दीपमाळाला कमीत कमी दहा ते बारा दिवस झालेले आहेत आणि हे चार दिवसापूर्वी आलेले होते.
ते आपण आपण बघत असाल या ठिकाणी ही जी दीपमाळ आहे, ही दीपमाळ या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. आपलं घडायचं काम कुठे तिकडे चालू आहे.
दुसरी देणार
हा नेवासा येथून नेवासा येथून हे इथे दगड झालेला आहे. हे दीपमाळाचा दगड आहे, कारण की एक ते दोन दिवसात हा काही होत नाही. हा नेवाशावरून आपण हा दगड आणलेला आहे. याचा आता चबुतरा तयार होईल आणि चबुतऱ्यावरती जी दीपमाळ त्याच्यावर उभारली जाईल ती दीपमाळ पण झालेली आहे.
आणि पुतळ्यासाठी जे दगड आपण लावणार कंपाऊंडसाठी आणि त्या याच्यासाठी मग आता आता आपण बघितले, आता हे बघा, आता आपण तो कच्चा दगड आहे आणि हा घडलेला दगड आहे. आपण सेंटीमीटर चारी बाजूने आपण बघायचं, एकदम सेल्सिअस सेंटीमीटर मध्ये तो कापला जातो.
चारी बाजूनी दाखवा.
आणि हे जे काम करणारे जे लोक आहेत ते अतिशय कमी झालेले आहेत आणि लोक आता सगळ्या मशिनरीने वर्क करणारे लोक आहेत आणि असे काम करणारे लोक मिळत नाही. आणि हे लोक आपण शेगाव जे स्मारक झालं शेगावचं, त्या ज्या लोकांनी केलेलं आहे तेच काम या ठिकाणी करतायत. कुठल्याही प्रकारची कॉम्प्रोमाइज या कामासाठी होणार नाहीये. आणि सगळ्या जुन्या आता या कामाला प्रत्यक्ष कामाला आता सुरुवात झालेली आहे.
आता फक्त एक
आता हे काम नॉनस्टॉप राहील, कंटिन्यू सुरूच आहे. आपण बघितलं असेल ज्या दिवसापासून आपण कामाला सुरुवात केली एक दिवस पण काम आपण बंद केलेलं नाही. याच्या पुढेही आता हे काम बंद राहणार नाही आणि जोपर्यंत लोकार्पण होत नाही तोपर्यंत हे काम कधीही बंद राहणार नाही असा शब्द मी साहेबांच्या वतीनेही देतो. आणि दुसरी गोष्ट, या कामासाठी माननीय आयुक्त साहेब, माननीय सिटी इंजिनियर हे अहोरात्र इथं रोज सकाळी एक तास दुप आणि संध्याकाळी एक तास या ठिकाणी येतात, बघतात आणि तेही स्वतः फॉलोअप घेतात. त्यामुळे कामाला कुठल्याही प्रकारची अडचण आता निर्माण होणार नाही. माननीय आयुक्त साहेबांनी साहेबांनाही सांगितलं की या दोघं कामांसाठी कुठल्याही प्रकारची आर्थिकही अडचण येणार नाही अशा पद्धतीने त्यांनी शब्द पण दिलेला आहे. त्याच्यामुळे कामाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही असं मला वाटतंय.
साधारणतः साधारणतः कधीपर्यंत होईल लोकार्पण?
आणि साहेबांनी आम्हाला पंधरा ऑगस्ट पर्यंत डेडलाईन दिलेली आहे. माझी विनंती अशी असणार आहे मालेगावकरांना का छत्रपती स्मारक जे शिवतीर्थ आहे ते शिवतीर्थाचं जे काम आहे ते काम तर पंधरा ऑगस्टला आपण लोकार्पण करणारच आहोत, परंतु जे काही शिवस्मारकाच्या बाजूने थोडंफार काम म्हणजे ते तर होईलच, परंतु दगड लावण्याचं थोडंफार काही काम राहील तर ते काम आपण जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मागच्या वर्षी आपण पुतळा बघितला होता, त्या पुतळ्याच्या वरती जो घुमट होता त्या घुमटवरती थोडेसे दगड लावण्याचे बाकी राहिले होते, परंतु आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती लक्षात घेऊन आपण तेरा तारखेला त्याचं उद्घाटन केलेलं होतं. त्याच पद्धतीने हे काम शिवस्मारकाचं काम शंभर टक्के होईल, शंभर टक्के करण्याचा आमचा मानस आहे. आणि ज्या ज्या वेळेस काही कामासाठी काही अडचण आले काय आले त्यावेळेस आयुक्त साहेब, माननीय मंत्री महोदय, माननीय सिटी इंजिनियर हे आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करत आहेत.
किती खर्च आहे याला?
या कामासाठी साधारणतः दीड कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी आहे आणि दोन कोटी रुपये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.